Yashaswi उद्योजकच्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. नाशिकची खवय्येगिरीची ओळख सांगायची झाली तर त्यातलं एक नाव आहे बुधा हलवाई. सणासुदीच्या दिवसात घराघरात एकच नाव, बुधा हलवाई. हा प्रवास सुरू झाला तो मुळी 70 वर्षांपूर्वी.
फार कष्टामधून या सगळ्या गोष्टी वडिलांनी उभ्या केल्या. आमच्या वडिलांचे कष्ट आणि पराकोटीचा नम्रपणा आणि प्रामाणिकपणा ही गोष्ट आमच्या व्यवसायाला फार मोठी लाभदायक आणि उपयुक्त ठरली. जसं जसं काळ जात राहिला तसं तसं जिलबी हा जो पदार्थ आहे हा आमचा एक गिऱ्हाईकांचा आवडता असा पदार्थ तयार होत गेला आणि जिलबीला जशी मागणी वाढली त्या पद्धतीने वडिलांनी मग कुंदा पेढा घ्या, पक्का पेढा घ्या, श्रीखंड घ्या, बासुंदी घ्या, हे अशा पदार्थाचे 5-7 प्रकारचे पदार्थ चालू केले. आणि मग जसं जसं आम्ही मोठं व्हायला लागलो तसं तसं आमचं थोडं थोडं तिन्ही भावांचं, मी मोठा राजू, 2 नंबर वसंत भाऊ, 3 नंबर दिलीप भाऊ, यांचंही त्यांना सहकार्य मिळायला लागलं.
कष्ट, नम्रता आणि प्रामाणिकपणा हे त्यांचे उपजत गुण. नाशिकमध्ये यांच्या अगोदर होते अग्रवालांचे मिठाईचे दुकान. तिथे बुधा शेठ कामाला होते. एकीकडे शिक्षण चालू होते व तसेच ते अग्रवालांकडनं मिठाईचे प्रशिक्षण घेत होते.
आजोबांपासून आमचा एक मेन आयटम जो आहे की जो आजवर बाहेर तर कोणाला कल्पना पण नाही की जी बटाट्याची जिलेबी, बटाट्याची जिलेबी उपवासासाठी मिळती. बाहेरच्या जर समजा गिऱ्हाईकांना जर आपण सांगितलं तर ते आश्चर्यचकित होतात की अरे बटाट्याची जिलेबी कशी असती, पण ती खरंच आहे. याच्यासोबत आता मी, माझा भाऊ आहे हर्षल नरसिंह, आता आम्ही तिसरी पिढी पण मिठाईच्या आमच्या व्यवसायात आलो आहे. पारंपरिक पद्धतीत मिठाई तर बनवतोच, पण त्याच्यासोबत अजून नवीन आपल्याला काय गिऱ्हाईकांना देता येईल किंवा जे गिऱ्हाईक आपले नाशिकचे किंवा महाराष्ट्रातले बाहेर देशात आहे यांच्यासाठी आमचा प्रयत्न चालू होता. मागच्या वर्षीच, आता ह्यावेळेस एक वर्ष झालं, एक MVP म्हणून एक मॅप पॅकेजिंग डेव्हलप केली आहे की ज्याच्यात आपण बिगर प्रिझर्वेटिव्ह टाकता ती मिठाई 15 दिवस चांगली राहते. मग जे गिऱ्हाईक आपले बाहेर देशात आहे किंवा ज्यांना समजा आज घेऊन गेल्यानंतर 8 दिवसांनी वापरायची आहे, त्यांच्यासाठी आपण ते पॅकिंग अवेलेबल केलेलं आहे. सगळ्या आपल्या फ्रँचायसीजवर ते पॅकिंग मिळतं.
बुधा शेठ वाघांपासूनचा हा प्रवास नाशिककरांच्या पुढच्या पिढीपर्यंत झिरपत राहिलाय, तो या तरुण पिढीने केलेल्या आधुनिकतेच्या स्पर्शाने.